कचरा वेचकांना खावटी योजना लागू करावी या मागण्याचे निवेदन दिले जिल्हाधिकारीसो यांना. कोल्हापूर येथील अवनी संस्था ही गेली तेरा वर्षे महिला कचरा वेचकांचे संघटन करून त्याचे नाव वसुधा कचरा वेचक संघटना असे ठेवले आहे. सध्या जिल्ह्यातील कचरा वेचकांच्या विकासासाठी वसुधा संघटनेचा प्रयत्न सुरू आहे. कचरा वेचकांच्या मुलांचा शैक्षणिक विकास तसेच आरोग्य सुविधाशिवाय सामाजिक सुरक्षा योजना कचरा वेचकांसाठी वसुधा कचरा वेचक संघटनेमार्फत केले जाते. तसेच कचरा वेचक महिला सहकारी बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर स्थापन केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कचरा वेचक महिला पस्तीस टक्के विक्रीयोग्य प्लास्टिक कचऱ्याचे वर्गीकरण करतात व पर्यावरणाला हातभार लावतात. कोल्हापूर जिल्ह्यात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. प्रत्येक घरातून मिळणारा कचरा हा वर्गीकरण न करता दिला गेला असल्याने डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याचे डोंगर बनले आहे. आठ एप्रिल दोन हजार सोळाला घनकचरा व्यवस्थापन कायदा अस्तित्वात आला असून त्यानुसार कचरा वर्गीकरणाची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची असून ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती तसेच सुक्या कचऱ्याचा वापर पुनर्वापरासाठी आवश्यकतेनुसार करणे अभिप्रेत आहे. याच कायद्यानुसार देशातील, राज्यातील, शहरातील कचरा वेचकांच्या संबंधित विभागाने सर्वे करून कचरा वर्गीकरणाच्या कामात तसेच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरा वेचकांना समाविष्ट करून घेणे बंधनकारक आहे. सध्या याबाबत वारंवार निवेदन व पत्रव्यवहार करून सुद्धा आजतागायत मागण्या मान्य झाल्या नाही. कचरा वेचकांचे पिढ्यानपिढ्या उदरनिर्वाह साधन म्हणून कचरा वर्गीकरणाचे काम करतात. दरवर्षी पावसाळ्यामध्ये कचरा वेचक महिला विक्रीयोग्य प्लास्टिक कचरा ओला होत असल्याने प्लास्टिक कचरा विक्री करू शकत नाही. कचरा वेचकांचे उदरनिर्वाहाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे त्यांची उपासमार होत आहे. म्हणून कचरा वेचकांना कोकणाप्रमाणे खावटी योजना लागू केली तर त्यांच्या उदरनिर्वाहास हातभार लागेल. सव्वीस जून सामाजिक न्याय दिनाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्ह्यातील वसुधा कचरावेचक महिला संघटना, कोल्हापूर जिल्ह्यातील कचरावेचक भंगारवेचक महिलांनी मागण्यांचे निवेदन संजय तेली निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी अक्काताई गोसावी, भारती कोळी, बेबीताई गोसावी, विद्या कांबळे, रेखा गोसावी, भारती गोसावी, राजश्री नाईक, लक्ष्मी कांबळे, संगीता लोंढे, सुरेखा गोसावी, सुनीता गोसावी, जरीना बेपारी, निवांता कांबळे, कौशल्य राऊत, संगीता मस्के, स्नेहल जाधव, दिलशाद जमादार, अनुबाई गोसावी, सारिका भोरे उपस्थित होते. जिल्ह्यातील कचरावेचक महिलांच्या मागण्या पुढीलप्रमाणे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये कचरा वेचक महिला विक्रीयोग्य प्लास्टिक कचरा ओला होत असल्याने प्लास्टिक कचरा विक्री करू शकत नाही. कचरा वेचकांचे उदरनिर्वाहाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे त्यांची उपासमार होत आहे. कचरा वेचकांचा सर्वे करून कचरा वेचकांना खाद्यतेल, कडधान्य, डाळ, तांदूळ, गहू, डेटॉल साबण, हँडवॉश या जीवनावश्यक वस्तू देण्यात यावे. आठ एप्रिल दोन हजार सोळाच्या घनकचरा व्यवस्थापन कायद्याच्या तरतुदीनुसार कचरा वेचकांना प्रत्येक ग्रामपंचायत व शहरात सुका कचरा संकलनाच्या कामात सामावून घेण्याचे निर्देश दिलेले असताना सुद्धा कचरा वेचकांना कामात सामावून घेतले नाही.
या मागणीसाठी कचरा वेचकांनी वारंवार निवेदन व पत्रव्यवहार करून सुद्धा या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे. तरी या कचरा वेचकांना कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घ्यावे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कचरा वेचकांचा सर्वे करून आठ एप्रिल दोन हजार सोळाच्या घनकचरा व्यवस्थापन कायद्यानुसार तातडीने कचरा वेचकांना ओळखपत्र देण्यात यावे. तसेच सर्वे केलेल्या कचरा वेचकांना आरोग्य कार्ड देण्यात यावे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शहरातील व ग्रामीण भागातील कचऱ्याचा वर्गीकरणाचा ठेका कचरा वेचकांच्या बचत गटाला व कचरा वेचकांच्या कोऑपरेटिव्हला मिळावा असे निर्देश देण्यात यावे. तर राज्यव्यापी मागण्या दरवर्षी पावसाळ्यात अतिवृष्टी होत असलेल्या जिल्ह्यामध्ये विशेष बाब म्हणून कचरा वेचकांना खावटी योजना लागू करण्यात यावी. मनरेगा ह्या योजनेमध्ये कचरा व्यवस्थापनाचे काम समाविष्ट करण्यात यावे. राज्यामध्ये कचरा वेचकांची संख्या पंचवीस लाखांपेक्षा जास्त आहे, म्हणून कचरा वेचक महिलांचे कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात यावे. सदर राज्यव्यापी मागण्या माननीय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री सो, समाज कल्याण मंत्री सो, पर्यावरण मंत्री सो यांना हे पत्र फॅक्सद्वारे किंवा ईमेलद्वारे कळवावे. या निवेदनाद्वारे आपणास विनंती करतो की आपण कोल्हापूर जिल्ह्यातील आठ एप्रिल दोन हजार सोळाचा घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करून कचरा वर्गीकरण वैज्ञानिक पद्धतीने केले जावे. हे निवेदन यशस्वी होण्यासाठी अनुराधा भोसले, अध्यक्ष, अवनी संस्था कोल्हापूर यांचे मार्गदर्शन लाभले. लोकहिरा न्यूजसाठी गणेश नारायणकर. धन्यवाद.